मंत्री अतुल सावे यांना जालन्याचे पालकमंत्री करू नये जालन्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची मागणी अतुल सावे कार्यकर्त्यांना निधी कमी प्रमाणात देऊन दुय्यम वागणूक देतात शिंदेच्या शिवसैनिकांचा आरोप अतुल सावे यांना जालन्याच्या पालकमंत्री करू नये जालन्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी अतुल सावे यांना विरोध केलाय महायुतीतील पक्षाचा पालकमंत्री चालेल मात्र अतुल सावे यांना करू नये अतुल सावे हे शिवसेना कार्यकर्त्यांना कमी निधी देऊन दुय्यम वागणूक देतात असा जालन्यातील शिवसैनिकांचा आरोप आहे पालकमंत्री कोण व्हावे हा संपूर्ण अधिकार पालकमंत्री निवडण्याचा हा हे मुख्यमंत्री महोदयाचा आहे त्याचबरोबर हे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आहे जालना जिल्ह्यामध्ये मागील अडीच वर्षामध्ये आमचं महायुतीचं सरकार आलं आणि शिंदेसाहेबांनी उठाव केल्यानंतर भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आमच्यासोबत आला त्यावेळेस मुख्य मित्रपक्षाचा पालकमंत्री म्हणून सन्मान्य अतुल साळेसाहेबांना लगतचाच जिल्हा असल्यामुळं या जिल्ह्याचं पालक होतं दिलं परंतु शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी अजितदादा गट असतील किंवा आमचा रिपाई आठवले गट मित्रपक्ष या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना पालकमंत्री महोदयांनी कोणत्याही विश्वासात घेतलं नाही त्यामुळे सर्वांचा रोष आहे की अतुल सावे साहेब सोडून दुसरे कोणतेही पालकमंत्री जर दिले तर ते आम्हाला चालतील खरं तर सन्मान्य अर्जुनराव खोतकर साहेब जर हे मंत्रिमंडळात आले असते तर साहजिकच जालनाचे पालकमंत्री खोतकर साहेब असते किंवा आमचे दुसरे पा जे बबनराव लोणीकर साहेब असतील किंवा नारायणराव कुचे संतोष दानवे साहेब यापैकी कुणीही मंत्री झाला असतं तर साहजिकच पालकमंत्रीपद हे जिल्ह्याला मिळा मिळाला असतं आणि जिल्ह्याचा झपाट्याने विकास होण्यासाठी स्थानिकचा पालकमंत्री राहिला असता सा सावेसाहेब जे पालकमंत्री अडीच वर्ष झाले या जालना जिल्ह्यामध्ये भयानक अशी अतिवृष्टी झाली पांगरे मंदिरा मंडळात अतिवृष्टी दा झाली मंठ्याला अतिवृष्टी झाली घनसंघडला अतिवृष्टी झाली त्या सर्वांचा रोष हा आमच्या पदाधिकाऱ्यावर राहिला की रामनगरला तलाव सांगूला अतिवृष्टी झाली पालकमंत्री महोदयाने आम्ही कळवलं पालकमंत्री यांनी इकडे डोंकूनही पाहिलं नाही त्याचबरोबर या जालना जिल्ह्यामध्ये जे जा आंदोलन झालं सन्माने जारंग पाटलेने उभं केलं या आंदोलनाला जारंग पाटील साहेबांनी स्वतः त्यांच्या वक्त्यातून सांगितलं की पालकमंत्री हरवले पालकमंत्री कुठं आहे ते आंदोलन मिटवण्यासाठी आंदोलनामध्ये यशस्वीता भाग घेऊन न्याय देण्यासाठी पालकमंत्री महोदयाचा कुठं सकारात्मक प्रतिसाद राहिला आणि त्यामुळे सर्वांचा रोष हा साहजिकच सावेसाहेब आहे म्हणून दुसरे कोणतेही पालकमंत्री दिले तरी नक्कीच या जिल्ह्याचा झपाट्याने विकास जपाट्याने साहजिकच सन्मान्य आमचे लगतचे आमचे सहकारी सन्मान्य संजय शिरसाट साहेब सामाजिक न्याय खात्याचे मंत्री झाले आणि संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दावा केलेला आहे साहेब भारतीय जनता पार्टीचाही जे पालकमंत्री आले ते आमचे मित्रपक्षाचे किंवा अजितदादा गटाचे पालकमंत्री राहिले ते मित्रपक्ष आहे आम्हाला कोणीही पालकमंत्री अजे लस आले फक्त अतुल सावे साहेब नको मी जिल्हा प्रमुख म्हणून आमचे संपर्क पंडित दादा हे शहर विष्णू पास फुले आम्हाला तर वाटतो सर्वांना की साहजिक शिवसेनेचाच दुसरा कोणी पालकमंत्री यावा पंकज पंकजा आल्या भारतीय जनता पार्टीचे चालतील धनंजय मुंडे चालतील मेघनाथाई बोर्डीकरी चालतील किंवा जे मुख्यमंत्री महोदय ठरतील ते चालतील फक्त अतुल साहेब साहेब नको